Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. भिकवडी बुद्रुक येथील आदर्श माध्यमिक शाळेतील एका शिक्षकाला मोठा सन्मान प्राप्त झालाय. आदर्श शाळेतील नागेश सूर्यवंशी या शिक्षकाला मोठा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. नागेश सूर्यवंशी यांना कोल्हापूर येथे क्रीडाभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. या मोठ्या सन्मानानंतर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह वैभव पाटील यांनी सूर्यवंशी सरांना शुभेच्छा दिल्यात. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आदर्श माध्यमिक विद्यामंदिर भिकवडी बुद्रुक येथील सांस्कृतिक आणि क्रीडा विभागाची जबाबदारी असणारे नागेश सूर्यवंशी सर यांना मोठा सन्मान प्राप्त झाला आहे. नागेश सूर्यवंशी सरांनी आजवर क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. सूर्यवंशी सर हे कबड्डीचे उत्कृष्ट कोच आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी देखील सूर्यवंशी सर अग्रेसर असतात. त्यामुळे सूर्यवंशी सरांच्या या कार्याची दखल घेऊन आदर्श फाउंडेशन वाळवा या संस्थेने कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराज स्मारक भवन येथे आयोजित कार्यक्रमात नागेश सूर्यवंशी सरांना पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पंचवीस असे सन्मानित करून नागेश सरांना क्रीडाभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
या मोठ्या सन्मानानंतर खानापूर तालुक्यातून सूर्यवंशी सरांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यानुसार खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव पाटील तसेच माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्यासह लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यकारी संचालक पी टी पाटील सरांनी सूर्यवंशी सरांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नागेश सूर्यवंशी सरांनी या यशामध्ये पत्नी रत्ना सूर्यवंशी यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील जावीर सर यांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. तर हा पुरस्कार मी माझी आई कलावती किसन सूर्यवंशी यांना अर्पण करतो असे प्रतिपादन केले. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.